हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Glutton. Gluttonचा मराठीत अर्थ खादाड, खादाड खाऊ, अधाशी व्यक्ती, हावरा, बकासूर, एखादी अवघड तापदायक गोष्ट करण्यात आनंद मानणारा माणूस होत आहे. Gluttonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You have eaten the whole cake, you glutton. दुसरा वाक्य आहे, A glutton derives sensual pleasure from eating. तिसरा वाक्य आहे, He is a glutton for work. He stays late every evening. चौथा वाक्य आहे, He was a glutton who ate everything in sight. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.